नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. मित्रांनो, महाविस्तार या नावाने एक नवीन अँप लॉन्च झाले आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाचे. तर या ॲपमध्ये मित्रांनो आपल्याला हवामान अंदाज, तसेच मित्रांनो खात कोणता वापरायचं, खात गणक कॅल्क्युलेटर, दररोज मित्रांनो आपल्या मालाचे भाव काय आहेत हे या ॲपमध्ये सांगितले जाते मित्रांनो. तर याबाबत मित्र शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं ॲप आहे मित्रांनो. तर हे ॲप इन्स्टॉल कसं करायचं, तर त्याचा वापर कसा करायचा मित्रांनो, तर याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि महाविस्तार हे नावाचं ॲप डाउनलोड करायचं मित्रांनो. या ॲपची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक करून हे ॲप डाउनलोड करा मित्रांनो. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो ओपन या बटनावर क्लिक करा. ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असे होम पेज येईल. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लँग्वेज जर बदलायची असेल तर मित्रांनो, भाषा निवडायची असेल तर मित्रांनो वरती इंग्लिश किंवा मराठी हे ऑप्शन आहे मित्रांनो, इथं मराठी सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर सुरुवातीला मित्रांनो आपल्याला रजिस्टर करायचं आहे मित्रांनो, म्हणजे आपण पहिल्यांदाच या वेब ॲपवरती लॉग इन करणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो खालती नोंदणी करत नोंदणीसाठी येथे क्लिक करा एक ऑप्शन दिले आहे मित्रांनो, या आपल्याला यावर बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर टाकून मित्रांनो या ठिकाणी त्यानंतर मित्रांनो समोरील सत्यापित ह्या बटनावर क्लिक करून मित्रांनो आपण ओ टी पी मागून त्या ठिकाणी ओप ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर खालती दोन पासवर्ड टाकायचा आहे मित्रांनो, म्हणजेच पासवर्ड एक टाकायचा मित्रांनो वरच्या बॉक्समध्ये आणि खालच्या बॉक्समध्ये मित्रांनो लक्षात राहण्यासाठी एक पासवर्ड दोन्ही जागेत टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जसं की मी या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तालुका या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, जो आपला शेतकऱ्याचा तालुका आहे त्या ठिकाणी मित्रांनो तालुका आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो काय शेतकऱ्याचं गाव असेल तो गाव आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो प्रस्तुत करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत होम पेजवरती यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला आता टाकलेला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून मित्रांनो लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लोकेशनची परवानगी मागेल, तर ॲलो करायचं आहे मित्रांनो. तर परमिशन दोन्ही ॲलो दिल्यानंतर मित्रांनो आपल्याला कुठले कुठले पीक घेता आपण ते आपल्याला पीक जोडायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी मी सोयाबीन हे पीक निवडले आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला खाली भरपूर असे ऑप्शन दाखवले मित्रांनो, जसं होम पेज, त्यानंतर मित्रांनो अवजाराची बँक, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कुठल्या शेतीविषयक लागणारे कुठले अवजारे लागतील तर मित्रांनो त्या जवळपासचे अवजाराविषयक कंपनी व त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मित्र मिळतील मित्रांनो. जसं आपल्याला शेतकऱ्यांसाठी जे काही कृषी यांत्रिकरण योजना असतील या अंतर्गत मित्रांनो आपल्याला कुठले अवजारं घ्यायचे असेल तर मित्रांनो या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर व तिथले ॲड्रेस या ठिकाणी आपल्या जवळचं दाखवले मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कुठल्या पिकाचा सल्ला जर लागत असेल तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपण पिकाचा सल्ला या बटनावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर इथं अधिक पहा किंवा मित्रांनो पेरणीविषयी काय माहिती असेल तर मित्रांनो उगवण क्षमतेविषयी काय माहिती असेल तर मित्रांनो पीक काढणीपर्यंतचे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला माहिती या ठिकाणी पीक सल्ला या ऑप्शनमध्ये मिळते मित्रांनो. आपण पीक निवडायचं मित्रांनो कोणतेही, त्या पीक निवडल्यानंतर त्या पिकाविषयी आपल्याला माहिती मिळ मिळत जाते मित्रांनो. तर मित्रांनो पिकाबरोबरच मित्रांनो तृणधान्य पिके असेल, तेलबिया पिके असतील, नगदी पिके असतील मित्रांनो, किंवा भाजीपाला असेल, फळ पिके असतील मित्रांनो, अशा अनेक पिकांची माहितीसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळते मित्रांनो. फक्त आपल्याला आपण जे पीक पिकाची माहिती आहे ते मित्रांनो पीक निवडायचं आहे आणि त्याविषयी माहिती पाहिजे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो आपल्याला आणखी काही ऑप्शन दाखवले आहेत, ते थोडक्यात माहिती पाहूया मित्रांनो. या ठिकाणी एस ओ पी या ठिकाणी म एक ऑप्शन दिले की यामध्ये मित्रांनो आपल्याला पूर्व मशागत कशी करायची, बियाण्याची योग्य निवड व अत्यंत माहि महत्त्वाची अशी माहिती या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो. फार मित्रांनो आपण काढणी पुस्तर सर्व माहिती आपण या ॲपमध्ये पाहू शकता. जसं उदाहरणार्थ आपण पेरणीविषयी जर माहिती हवी असेल तर मित्रांनो या ठिकाणी पेरणी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दाखवली जाईल मित्रांनो. मित्रांनो नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो लोडिंग घेत आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी लोडिंग दाखवत आहे. थोडे वेळ प्रतीक्षा करायची आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता पेरणी कधी करायची, पेरणी किती खोलीवर करायची, मातीत किती इंच ओल पाहिजे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाव पाऊस किती एम मिली किती मिमी पाऊस झाल्यानंतरच पेरणी करायची याबाबत माहिती या ठिकाणी दाखवली मित्रांनो. पेरणीचे प्रकार या ठिकाणी जसे दाखवले आहे मित्रांनो, जसं बी बी एफ यंत्र वगैरे, बी बी एफ यंत्राचा फायदे याबाबत मित्रांनो माहिती या ठिकाणी दाखवली आहे. यानंतर मित्रांनो तिसरा ऑप्शन आहे मृदा आरोग्य पत्रिका. म्हणजे मित्रांनो आपल्या मृदेविषयी काही माहिती असेल तर मित्रांनो या ठिकाणी आपला गट नंबर टाकायचा आणि त्याविषयी माहिती भरून घ्यायची मित्रांनो. आपली जमीन मित्रांनो कोणत्या क्वालिटीची आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून मित्रांनो त्याविषयी माहिती या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो. त्याबरोबर मित्र पुढचं ऑप्शन आहे मित्रांनो खत मात्रा गणक. म्हणजे मित्रांनो कोणत्या जमिनीसाठी आपल्याला किती खत टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. समजा इथे या ठिकाणी आपले दोन एकर जमीन आहे, तर या दोन एकर जमिनीसाठी मित्रांनो आपण कुठले खत किती टाकायचे मित्रांनो या ठिकाणी आपण टा टाकू शकता मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता तुमच्याकडे माती परीक्षण अहवाल आहे का, असेल तर होय करा किंवा नसेल तर नो करा. त्यानंतर मित्रांनो गणना या बटनावर आपण क्लिक करून कोणते खत किती टाकायचे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दाखवले जाईल. यानंतर मित्रांनो पाचवा ऑप्शन आहे बदलत्या हवामानास अनुकूल शेती पद्धती आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण माहिती पाहू शकता मित्रांनो.
जसं की पेरणीपूर्वी किंवा पेरणी करताना अवलंब करायचे तंत्रज्ञान, सुरक्षित फवारणी तंत्रज्ञान असे वेगवेगळे मित्रांनो फवारणीविषयी किंवा इतर माहिती या ठिकाणी आपण या ॲपमध्ये पाहू शकता मित्रांनो. सर्व माहिती आपण थोडक्यात थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होत आहे. जसं कीटकनाशकाचे मिश्रण तयार करताना कुठली काळजी घ्यायची, फवारणी केव्हा करावी, फवारणी कशी करावी, कीटकनाशकाची फवारणी करताना कोणती कोणती काळजी घ्यायची, फवारणीनंतर मित्रांनो तात्काळ करावायची कुठली कुठली कामं, याबाबत सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल मित्रांनो. जसे की मित्रांनो पीठ कीटकनाशक फवारणी करताना कुठल्या कुठली काळजी घ्यायची हे हे सुद्धा या ठिकाणी दाखवले मित्रांनो. शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती या ॲपच्याद्वारे मिळणार आहे मित्रांनो. तर अधिक माहितीसाठी मित्रांनो वरती आपण पाहू शकता यूट्यूबचं एक लिंक दिली आहे मित्रांनो, त्यावर क्लिक करून तुम्ही सविस्तर माहिती आपण पाहू शकता मित्रांनो. तर तसेच मित्रांनो यानंतर आपण पुढचं ऑप्शन पाहूया. पुढचा आणि सहावा ऑप्शन आहे मित्रांनो कीड आणि रोग, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आपण सुरुवातीला या ठिकाणी सोयाबीन हे पीक निवडले मित्रांनो उदाहरणासाठी. तर आपण या ठिकाणी मित्रांनो तुमचे पिकात वेगवेगळ्या टप्प्यात दिसून शकणारी सर्व कीड रोग या ठिकाणी मा माहिती दिली मित्रांनो. म्हणजे कोणती कोणती आळ्या, कोणती म्हणजे किडाचे कुठले प्रकार आहे, त्यासाठी कुठले औषध फवारणी करायची मित्रांनो, याबाबत या ठिकाणी माहिती दाखवली मित्रांनो. तर फक्त आपण जी म्हणजे जी माहिती आहे मित्रांनो त्या ठिकाणी आपण क्लिक करू शकता. जसं की मित्रांनो कीड ह्या ऑप्शनवरती मी क्लिक केले, त्याबद्दल मित्रांनो ह्या ठिकाणी माहिती दाखवली जाईल. जसे की मित्रांनो हे एक परभक्षी व खादाड कीड आहे, ह्या किडाची लक्षणं मित्रांनो, तसं त्यासाठी मित्रांनो उपाय काय करायचे आहे, तसंच मित्रांनो या ठिकाणी कसे काय काय करायचे मित्रांनो या ठिकाणी माहिती या ठिकाणी दाखवली दाख दाखवली जाईल. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचे आणि सातवे ऑप्शन दाखवले मित्रांनो बाजारभाव. शेतकऱ्यांना व्यवस्थित बाजारभाव या ठिकाणी आपणाला समज समजत नाही मित्रांनो, त्यासाठी हे ॲप बाजारभावासाठी सुद्धा हे महत्त्वाचं ॲप आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मी बीड जिल्हा निवडले मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या बाजार समितीचे मित्रांनो आपल्याला भाव दाखवले जाईल मित्रांनो. जसे की आपण पाहू शकता बाजरी, ग्रॅम म्हणजे हरभरा, रब्बी ज्वारी, सोयाबीन, गहू या ठिकाणी भागाची म्हणजे भावाची माहिती या ठिकाणी दाखवली मित्रांनो. या ठिकाणी कोपऱ्यात दिनांकसुद्धा दाखवले मित्रांनो, त्या दिनांका दिवशीच कुठले कुठले बाजार आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. तसेच मित्रांनो आपण महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे आपण जिल्हा सिलेक्ट करून किंवा तालुका सिलेक्ट करून मित्रांनो, जसं की आपण या ठिकाणी सोलापूर सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर मित्रांनो खालती आपल्याला बाजार निवडा हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. सोलापूरमध्ये मित्रांनो आपल्याला कुठलं बाजार समिती आहे हे निवडायचं आहे. जसं की आपण या ठिकाणी पाहूया मंगळवेढा हे ऑप्शन सिलेक्ट केलं आहे मित्रांनो माहितीसाठी. तर या मंगळवेढ्यामधील कुठले कुठले पिकासाठी कुठ कोणते कोणते भाव आहेत मित्रांनो, तर किमान दर जास्त म्हणजे कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सरासरी दर या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो. हे आहे बाजार भाव पाहण्यासाठी एक महत्त्वाचं असं एक ॲप आहे मित्रांनो. हे ऑप्शन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पुढचं ऑप्शन पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो पुढचे ऑप्शन देखील आहे मित्रांनो, गोदामाबद्दल आहेत मित्रांनो. गोदामाची उपलब्धता हे ऑप्शन दाखवलं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला शेतकऱ्यांना माल साठवण्यासाठी मित्रांनो गोदाम हे महत्त्वाचे असते. तर मग गोदाम मित्रांनो आपल्या या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये किती गोदाम आहेत आणि गोदाम गोदामामध्ये आपले किती म्हणजे मालाची क्षमता असणारे गोदाम आहे, आपल्याला त्या ठिकाणी कसं कॉन्टॅक्ट मिळवायचं या ठिकाणी माहिती दाखवली मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी तपशीलमध्ये त्या गोदामाचे नाव दाखवले आहे आणि गोदामाची एकूण क्षमता किती आहे तर त्याची नोंदणी दिनांक या ठिकाणी दाखवली मित्रांनो. तर आपण या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करून त्या गोदामाबद्दल आपण माहिती पाहू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल, परंतु शेवट शेवटपर्यंत नक्की पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो आपण एक माहितीसाठी एक सातारा जिल्हा सिलेक्ट केला. तर मित्रांनो या जिल्ह्यामध्ये कुठे किती किती गोदामं आहेत व किती क्षमतेचे गोदाम आहेत, त्यासाठी आपल्याला कॉल कसा करायचा, कॉल नंबर एक से आपल्याला ॲड्रेस व मोबाईल नंबरसुद्धा दिले मित्रांनो, काय माहिती असेल तर. याचबरोबर मित्रांनो आपल्याला सर्वात शेवटचे व नऊ नंबरचे ऑप्शन दिले आहे मित्रांनो, थेट लाभ हस्तांतरण मित्रांनो. जसे की मित्रांनो या ठिकाणी हे पोकरा हे ऑप्शन दाखवले मित्रांनो, आपण पाहू शकता. यामध्ये मित्रांनो वैयक्तिक लाभाचे घटक असतील किंवा कृषी व्यवस व्यवसायविषयक घटक असतील किंवा म मृदा व जलसंधारणाची कुठली कामे असेल तर मित्रांनो त्याविषयी या ठिकाणी माहिती दिली मित्रांनो. जसं आपण पोकरामध्ये एक ऑप्शनवरती क्लिक केलं आहे तर विविध मित्रांनो असं ठिबक सिंचन असेल, शेततळ्याचे अस्त्रीकरण, शेततळे पाईप किंवा विहिरीचे पुनर्भरण मित्रांनो म्हणजे विहिरीचे दुरुस्ती वगैरे, स्प्रिंकलर असेल, पंपसंच असेल किंवा शेडनेट गृह, बंदिस्त शेळीपालन किंवा रेशीम उद्योग असेल मित्रांनो, या ठिकाणी बरीच माहिती या ठिकाणी दाखवली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण ठिबक सिंचन हे ऑप्शन निवडले आहे मित्रांनो. तर ठिबक सिंचनासाठी आपण कुठले कुठले कागदपत्रे लागतात हे पाहूया. जसे की अर्जदाराची अनुसूचित जाती असेल तर त्याचा पुरावा म्हणजेच मित्रांनो पुरावा देण्यासाठी मित्रांनो आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. दुसरे संयुक्त खातेदार असेल तर त्याचे संमतीपत्र, जर अर्जदार दिव्यांग असेल तर त्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी दाखवले आहे. याबाबत मित्रांनो पात्रतेचे निकष म्हणजे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं ऑप्शन आणि त्याविषयी आपल्याला माहिती मिळते. जसे की आपण खाली तुषार सिंचन म्हणजे स्प्रिंकलरसाठी आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट हवं आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अर्जदार अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील असल्यास त्याचा पुरावा, नंतर पात्रतेचे निकष कुठले कुठले आहेत मित्रांनो या ठिकाणी माहिती दाखवली जाईल. याचबरोबर मित्रांनो आपला पुढचा ऑप्शन कृषी व्यवसाय घटक हे ऑप्शन निवडू, त्याबद्दल माहिती पाहूया मित्रांनो थोडक्यात या ठिकाणी. यामध्ये मित्रांनो विविध आपल्याला बाबी या ठिकाणी दाखवले जाईल.
यामध्ये मित्रांनो आपल्याला कुठल्या बाबीविषयी माहिती आहे ते त्यावर क्लिक करायचं. जसं आपण उदाहरणासाठी शेतकरी या ऑप्शनवरती क्लिक केले, त्यासाठी आपल्याला जर कागदपत्रे कुठली लागते तर मित्रांनो या कागदपत्रे पाहू शकता किंवा त्या मित्रांनो पात्रतेचे निकष हवा असेल तर मित्रांनो खालती पात्रतेचे निकष या ऑप्शनसुद्धा दाखवले आहे मित्रांनो. या याविषयी आपल्याला या ठिकाणी माहिती मिळेल मिळते मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो खालती mahadbt हे एक ऑप्शन दिले मित्रांनो. जसं की आपल्याला mahadbt काही माहिती हवी असेल तर मित्रांनो या बटनावर mahadbt या बटनावर क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो महा mahadbtमध्ये मित्रांनो कृषी यांत्रिकरण, फलोत्पादन, सिंचन साधन सुविधा, बियाणे, औषधं, खते, सौर कुंपण असे अनेक या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. या ऑप्शनमध्ये मित्रांनो जर अर्ज करण्यासाठी मित्रांनो काय येथे क्लिक करा हे ऑप्शन दिले मित्रांनो, म्हणजे डायरेक्ट आपला mahadbtच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाण्यात येत जायला येते मित्रांनो. तसेच मित्रांनो कृषी यांत्रिकीकरण यासाठी मित्रांनो आपल्याला कृषी यांत्रिकीकरणांतर्गत मित्रांनो चार योजनांचा लाभ या शेतकऱ्यांना मिळतो मित्रांनो. तर फलोत्पादन यानंतर मित्रांनो आपल्याला जवळपास आठ या योजनाचा लाभ शेतकरी घेऊ शकतात. सिंचन साधनेमध्ये मित्रांनो मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना असेल, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान असेल मित्रांनो. तसेच मित्रांनो अन्न सुरक्षा अभियान असेल, अंतर्गत तेलबिया, अन्नधान्य, ऊस, कापूस. त्यात मित्रांनो प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, प्रतिथेंब अधिक पीक या या योजनेसाठी आपण अर्ज करू शकतो मित्रांनो. तर या आपल्याला मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेचा माहिती पाहायचं तर मित्रांनो या ठिकाणी मुख्य घटक कुठले, कागदपत्रे कुठले कुठले लागतात मित्रांनो, पात्रतेचे निकष काय आहेत, हे आपण माहिती या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. काही अडचणी असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. तर याचबरोबर मित्रांनो आपण औ बियाणे, औषधे व खतं म्हणजेच मित्रांनो आपल्याला mahadbtवरून मित्रांनो आपल्याला बियाण्यासाठी किंवा औषधा किंवा इतर खतं खतेविषयी आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला माहिती दिली मित्रांनो. त्या ठिकाणी मित्रांनो आपण मुख्य घटक, अनुदानावर बियाणे व औषध खतांचे वाटप ह्या ऑप्शन निवडून मित्रांनो आपल्याला पन्नास टक्के अनुदानावर बियाणे व खते मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो त्यासाठी कागदपत्रे कुठले लागतात मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र हे गरजेचं आहे मित्रांनो. आणि जर शेतकरी गटात असेल तर मित्रांनो शेतकरी गटाचे हमीपत्र लागतात मित्रांनो. पात्रतेचे निकष मित्रांनो आपण खालती पाहू शकता. तर आपण थोडक्यात थोडक्यात या ॲपबद्दल थोडीशी माहिती आपण पाहिली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं मित्रांनो. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक करून हे ॲप आपण व्हिडिओ पाहिल्यासारखं मित्रांनो पाहू शकता आणि विविध योजनांचा लाभ मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आपण घेऊ शकता मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो आपल्याला हवामान किंवा इतर खताविषयक पीक सल्ला, मृदा आरोग्य पत्रिका, आपल्या जमिनीला कुठल्या खताची आवश्यकता आहे, कुठले कुठले पीक किती प्रमाणात टाकायचे, बदलत्या हवामानास मित्रांनो कुठली शेती शेती पद्धत अवलंबायची, कीड व रोग म्हणजे कुठले कुठले फवारणी करायची आणि मित्रांनो बाजारभाव मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील सर्व पिकांचे किंवा सर्व बाजार समितीचे बाजारभाव आपण या ॲपच्या मदतीने आपण पाहू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो गोदाम म्हणजेच मित्रांनो आपल्याला अन्न आपले पिकाचे धान्याचे मित्रांनो आपल्याला साठवणूक करायची असेल तर मित्रांनो गोदाम कुठे कुठे उपलब्ध आहेत या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तर थेट लाभ हस्तांतरण यामध्ये मित्रांनो mahadbt किंवा आपल्याला जे काही इतर कृषी यांत्रिकरणाचे जे काही योजना असतील मित्रांनो, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो त्याबद्दल अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कुठले लागतात, पात्रतेचे निकष काय, सबसिडी किती मिळते याबद्दल माहिती या ॲपमध्ये दाखवली मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.